तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूसमध्ये भाजप प्रचार कार्यालयाचा माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि शरद लाड यांच्या हस्ते दणक्यात शुभारंभ. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पलूस येथील भारतीय जनता पक्ष भाजप आणि मित्रपक्षाच्या लोकनियुक्त नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सोनाली सागर नलवडे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू झाला आहे. माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आज जुने बस स्थानक जवळील भाजप प्रचार कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात पार पडले. प्रचार कार्यालयाचा शुभारंभ माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि चेअरमन शरद लाड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बोलताना माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी पलूस शहराला विकासाची तीव्र गरज असल्याचं मत व्यक्त केलं. त्यांनी मागील सत्ताधाऱ्यांवर टीका करताना सांगितलं की चुकीच्या पद्धतीने कामे झाल्यामुळे जनतेमध्ये, विशेषतः महिलांमध्ये रोष आहे. तसेच काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकत्रित येऊन सत्ता भोगली असा घणाघाती आरोप त्यांनी केला. क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड यांनी जनतेच्या रोषाचे रूपांतरण भाजपच्या विजयात होईल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. त्याचप्रमाणे युवा उद्योजक सागर नलवडे यांनी महत्त्वाचे विधान केलं की संग्राम देशमुख हे भाजपचेच आहेत आणि ते लवकरच प्रचारामध्ये सक्रिय दिसतील. यामुळे भाजपला मोठी बळकटी मिळण्याची शक्यता आहे. या शुभारंभ कार्यक्रमाला भाजपा तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील, शहराध्यक्ष रामानंद पाटील तसेच संजय एसुगडे, दीपक कदम, रवींद्र सनके, हरीश वडार, जयदीप पाटील यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पलूस नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ वार्डावार्डात आज फुटलेला आहे आणि मी आणि शरद भाऊ दोघं जाऊन आज दोन वार्डात नारळ फोडून या ठिकाणी आलेलो आहे आणि लोकांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. पलूसला विकासाची गरज आहे. पलूस पैसे येऊन सुद्धा ते खर्च न होण्यामुळं किंवा चुकीच्या मार्गाने खर्च होण्यामुळं गावाचं फार नुकसान झालेलं आहे आणि महिला वर्गामध्ये प्रचंड या सगळ्या गोष्टीचा उद्रेक आहे आणि भारतीय जनता पार्टीनं अत्यंत चांगल्या पद्धतीचे सगळे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि या ठिकाणी काँग्रेस असू दे किंवा राष्ट्रवादी असू दे, ही दोघं बी एकत्रित सत्तेवर होते आणि एकत्रितरित्या यांनी सत्ता या ठिकाणी मागची भोगलेली आहे. त्यामुळे गावामध्ये पिण्याच्या पाण्याचं काम जे चालू होतं त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आता टेम्पररी पाईपलाईन चालू केली, 18 ठिकाणी लिकेजेस निघाली, चुकीच्या पद्धतीचं मटेरियल वापरलेलं आहे, टेंडरप्रमाणे काम झालेलं नाही आणि याचा फटका पुढील 25 वर्ष सामान्य लोकांना पिण्याच्या पाण्याचा बसणार आहे. कारण आता नदी 5 किलोमीटरवरनं गेली आहे, पण महिना महिना प्यायला पलूसला पाणी नाही अशी पलूसची अवस्था आहे. आणि आमची जी ही टीम आहे भारतीय जनता पार्टीची, शरद भाऊ असू दे, आम्ही असू दे, आम्ही सगळ्यांनी एकत्रित मिळून जी टीम दिलेली आहे त्यांच्यावर कुठलाही डाग नाही, निष्कलंक लोक सगळे आहेत. आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि आमचे सगळे उमेदवार निष्कलंक आहेत, त्यामुळं आम्हाला लोकांच्यातून चांगला प्रतिसाद आहे आणि पलूस नगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा 100% फडकल्याशिवाय राहणार.